आजच्या व्हिडिओमध्ये नाही जास्त एडिटिंग आहे ना कुठला तामझाम आहे, अगदी गावरान आणि घरगुती पद्धतीने स्वयंपाक बनवला आणि तोच तुमच्यासोबत शेअर केला. एवढा लाजवाब हा स्वयंपाक आहे. ही जी भाजी आहे ना ती अंबाडीची भाजी आहे बघा. मस्त असा कांदा फोडला आहे. इथे आपण हिरव्या मिरचीचा खर्डा बनवला आहे आणि ज्वारीच्या भाकरी, त्याच्यासोबत आंब्याची फोड आलेच पाहिजे. खरड्यावरती मस्त तेल घ्या आणि चमचमीत असा आंबाडीच्या भाजीचा घास घ्या. एवढा अप्रतिम मेनू आहे आजचा की तुम्ही पाहल्या पाहल्या बनवणारच. चला बनवायला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजची रेसिपी माझी आईची आहे, तीच हा सर्व स्वयंपाक बनवत आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. मस्त आता हिरव्या मिरचीचा खर्डा बनतोय. भाकरी आधीच बनवून झाल्या, त्याच तव्यावरती आईने छान हिरव्या मिरच्या आता हे नाकं तोडून थोड्या थोड्या अर्ध्या अर्ध्या कट करून घातलेल्या आहेत. लसूण सोलणं चालू आहे आणि हा सर्व स्वयंपाक आईच्याच हातचा असल्यामुळे त्याला एक वेगळीच चव आहे. भाकरी बघा लाटून बनवलेल्या नाही आहे, छान हातावरच्या भाकरी आहेत. याला पापुद्रा म्हणजेच आमच्याकडे याला पोपडा म्हटलं जाते. वरची जी परत असते ना ती अशी मस्त टम्म फुगलेली आहे. भाकरीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली, पण ती माझ्या पद्धतीने केली होती. तुम्हाला जर आईच्या हातची भाकरीची रेसिपी शिकायची असेल तर नक्कीच कमेंट करा, मी तीसुद्धा तुमच्यासोबत जरूर शेअर करेल. तर आता सुरुवातीला मिरचीचा खर्डा आपण बनवून घेत आहे. आता इथे बघा, मिरचीचा खर्डा आणि मिरचीचा ठेचा याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. मिरचीचा खर्डामध्ये ही रेसिपी तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मिरचीचा खर्डा बनवताना मिरच्या तेलावरती थोड्या तव्यावरती अशा भाजून घ्यायच्या, छान त्याच्यावरचे स्पॉट आले की बघू शकता असे मस्त ते भाजल्या गेल्या की नंतर मग आता याच्यावरती थोडंसं आपल्याला जिरं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे, थोडं मीठ वगैरे घाला आणि सर्व हे असं भाजून घ्या. जर तुम्हाला मीठ नंतर घालायचं असेल तर नंतरसुद्धा घालू शकता. पण खर्डा बनवताना याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घातल्या जाते, त्याने या खरड्याला खूप मस्त अशी चव येते बघा. आणि मिरचीचा ठेचा जो असतो तो बिना शेंगदाण्याचा कूटाचा बनला जातो, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, मीठ, कोथिंबीर घातली आहे बघा. आमच्या विदर्भामध्ये याला सांबार म्हटला जातो. आणि हा आहे आपल्या शेंगदाण्याचं कूट, म्हणजेच भाजलेल्या शेंगदाण्याची बारीक पावडर, ती दरदरशी केलेली म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तव्यावरती छान खलबत्त्याच्या बुडाने किंवा मग एखाद्या वाटीने तुम्ही असं हे ठेचून घ्यायचं. पाटा असेल तर पाट्यावरती सुद्धा वाटू शकता, पण खर्डा जो आहे ना असं तव्यावरतीच त्याला ओबडधोबड ठेचून घेतलं जातं, त्यामुळे त्याची एक वेगळीच चव येते बघा. या पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरचीचा खर्डा नक्की बनवून बघा, भाजीची तर गरजच पडत नाही. आणि याच्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे ना त्यामुळे ह्या जास्त तिखटही लागत नाही, याची चव जी आहे ती बॅलन्स होतं, तिखटपणा जो आहे तो बॅलन्स होतो. तर बघू शकता मस्त असं गरम गरम हे ठेचून घ्यायचं, म्हणजे छान मिरच्यासुद्धा बारीक केल्या जातात.
कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. आता इथे आपला हा खर्डा बनवून तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. चला आता याला एखाद्या वाडग्यामध्ये किंवा वाटीमध्ये, तुमच्याकडे जर चिनी मातीचं वाडगं असेल ना त्याच्यातसुद्धा तुम्ही भरू शकता. आपण प्लेटमध्ये काढून घेतलं, साईडला ठेवूयात. चला आता आंबाडीची भाजी बनवूयात. तर आंबाडीची भाजी इथे सुकवलेली असते. दिवाळीनंतर ही आंबाडीची भाजी येते, मार्केटला सुद्धा विकत मिळते. आमच्या तर शेतातलीच आहे. शेतकरी म्हटलं की असे भरभरून हे रानमेवा घरी असतोच आणि याची चव ना मार्केटल्या कुठल्याच भाजीला नाही आहे बघा. हॉटेलची कुठलीही भाजी घ्या तुम्ही, 5 स्टार हॉटेलची भाजी आणि ह्या भाज्या घ्या, तुम्ही हीच भाजी निवडाल जर तुम्ही खात असाल तर. एवढी अप्रतिम लागतात ह्या भाज्या, 5 स्टारच्या हॉटेलला सुद्धा लाजवतील अशाच या भाज्यांची चव असते. पण आपल्या आहारातून ह्या भाज्या लोप पावत आहेत. आजकालच्या पिढीला तर माहीतसुद्धा नाही आहेत. पण तुम्ही ह्या भाज्या नक्की बनवा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होतील आणि हा रानमेवा आहे त्याची चटक त्यांनासुद्धा लागेल. तर आंबाडीची भाजी सुकलेली आहे, त्यामुळे ती आपण भिजत ठेवली. कढईमध्ये तेल घातलं, मुगाची डाळ भिजत घातली होती बा, 3-4 तास मुगाची डाळ भिजत घाला. आता नाही लक्ष राहिलं तर गरम पाण्यात भिजत घाला, म्हणजे एका तासात मुगाची डाळ भिजून तयार होईल. तेलामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घातली, कांदा आणि हिरवी मिरची घातली बघा. लसूण जर घालायचं असेल ना तर छान असा चिरून घाला, मस्त लागतो. लसूण जेव्हा दाताखाली येतो ना तेव्हा छान चव येते त्याची. कांदा, हिरवी मिरची, बाकीचा जे नस छान आता तेलावरती आपण हे परतून घेत आहे. ओल्या आंबाडीच्या भाकरी, आंबाडीची चटणीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती, ती आहेच, नक्की पहा. आज आपण ही वाळलेल्या हिरवे म्हणजे वाढलेल्या आंबाडीच्या भाजीची रेसिपी पाहतोय, ती सुद्धा आईच्या हातची. बघू शकता. आता याच्यामध्ये बेसिक मसाले म्हणजेच आपली हळद, लाल तिखट आणि मीठ. लाल तिखट आणि मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. छान चमचमीत बनवा ही भाजी, मस्त लागते बघा. आंबाडीची भाजी चवीला आंबट असते, त्यामुळे ही भाजी खूप चविष्ट लागते. थोडंसं परतून घेत आहे, पाहू शकता. जास्त कुठले मसाले या भाजीमध्ये जात नाहीत, सिंपल भाजी बनते बघा. जी मुगाची डाळ आपण भिजत घातली होती ती आता याच्यामध्ये घालूयात. पाणी जास्त घालायचं नाही, पाणी आता निथळूनच आपण याच्यामध्ये ही डाळ घालायची आहे. जेमतेम एक वाटी डाळ भिजत घातली होती बघा. 3 ते 4 लोकांसाठी ही भाजी पुरते. भाकरीसोबत खात आहे त्यामुळे भाकरीसोबत भाजी थोडीशी जास्त लागते. पोळीसोबत तर खात असाल तर 4 ते 5 लोक याच्यात आरामात जेवतील. पाहू शकता जी आंबाडीची भाजी आपण पाण्यामध्ये भिजत घातली होती ती सुद्धा आता पाणी निथळून याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. डाळ थोडीशी परत परत करायची आणि नंतर मग ती भिजवलेली आंबाडीची भाजी याच्यामध्ये घालायची. आता ही आपल्याला झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा बघा.
आणि आता नंतर थोड्या वेळाने पाहू शकता मस्त तिथं भाजी बनवून तयार झाली. वरतून भरभरून अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. छान अशी मोकळी मोकळी मस्त मुगाच्या डाळीतली ही भाजी बनते. ही भाजी एवढी चविष्ट बनते की एकदा खाल ना तर आयुष्यभर याची चव विसरणार नाही. मी या उन्हाळ्यामध्ये आईकडे गेली होती तेव्हा ही भाजी बनवली होती. आज रेसिपी एडिट करत आहे तरीसुद्धा माझ्या तोंडाला पाणी येत आहे. ही भाजीची चव लज्जत अजूनही माझ्या जिभेवरती रेंगाळत आहे. तुम्ही नक्कीच ही भाजी बनवून बघा, तुम्हाला एवढी आवडेल की तुम्ही किलो किलो 2 किलो अंबाडीची भाजी घरी आणून सुकवून ठेवाल आणि या पद्धतीने ही भाजी जरूर बनवाल. वर्षभरसुद्धा बनवू शकता. छान अशी अंबाडीची भाजी आणायची, जेव्हा हिरवी मिळते तेव्हा घरातच सुकवून घ्यायची. सुकल्यानंतर एखाद्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायची, वर्षभर टिकते. बघा मस्त अशा भाकरी आहेत, अंबाडीची भाजी, मिरचीचा खर्डा आणि सोबतच आहे कांदा. कांदा चिरून वगैरे नाही घ्यायचा, असा मस्त टचकन फोडायचा, याची चव वेगळीच. तेल घ्यायचं. अरे हो, आंब्याची कैरीचं लोणचं तर राहिलंच की, ते तर हवंच. मस्त तेल घेतलं आणि चमचमीत असा खर्डा आणि भाजीचा घास घेतला. सोबत कांदा जरूर घ्यायचा बरं का. आणि हो, रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. अजूनपर्यंत स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा साध्या सरळ आणि सोप्या recipes पाहायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.